नमस्कार सर्वांना, मी सारिका, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही इथं बघू शकताय आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे. तर आम्ही जरा बाहेर चाललो होतो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. तर मग रस्त्यात कांचनला आईस्क्रीम खायचं होतं म्हणून थांबलो होतो आम्ही. आणि मग मला आईस्क्रीम नाही आवडत, तर मग आम्ही दोघांनी ज्यूस घेतलं होतं.
कांचन, तुला ज्यूस ना का? आ ठीक आहे का?
चांगलं लागतंय सांग.
चांगलं लागतंय का?
आम्हाला नाही, तू सांग की चांगलं लागतंय.
असं सांग की, असं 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 सांग की चांगलं लागतंय, असं चांगलं लागतंय.
तर आम्ही पूजाकडे आलेलो होतो. तर पूजा म्हणजे आमची पुतणी आहे, आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल, आमच्या मोठ्या जावेची मुलगी आहे. तर तिच्याकडे यायला ना खूप छान वाटतं आणि तिला आम्ही आल्यावर खूप छान वाटतं. तर तिच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि ती हे फर्स्ट टाईम करणार होती, त्यामुळे ती म्हणत होती की काकू तुम्ही याच. त्यामुळे मग तिनं खूप रिक्वेस्ट केली या या म्हणून, मग आम्ही आलो होतो. हळदी कुंकू या आधी तिनं कधी केलेलं नव्हतं, त्यामुळे तिला माहीत नव्हतं कसं करते ते, त्यामुळे तिने आम्हाला बोलवलं होतं. तर म्हणूनच आम्ही गेलो होतो. आणि तिच्या लहान मुलाचं बोरनाण पण त्यामध्येच करायचं होतं, तर त्यामुळे गेलो होतो आम्ही. आणि ती ना म्हणजे आमच्या सख्या मुलीसारखीच आहे पूजा, त्यामुळे तिला ना आम्ही आलो ना एकदम असं वेगळंच वाटतं आणि ती खूप खुश होऊन जाते. तर असं असतं. तिने अर्धी रांगोळी काढली होती साडी वगैरे टाकून, छान असं डेकोरेशन केलं हळदी कुंकवाचं, बघू शकताय तुम्ही, खूप मस्त. मग आम्ही आलो की ती आमच्यासाठी चहा नाश्ता करायला गेली होती. आता माहेरचं कोणी आलं की नाही किती छान वाटतं आपल्याला, त्यामुळेच ती खूप खुश होऊन तिकडं. मग तिला म्हटलं राहू दे राहू दे, आम्हाला काही नको चहा नाश्ता, आम्ही आता ज्यूस वगैरे पिऊन आलोय. तर नाही म्हटली करते मी. मग म्हटलं ठीक आहे चला, म्हणलं आपण तिला एवढी हेल्प करूया म्हटलं. मग इथं मी तिचं राहिलेलं डेकोरेशन पूर्ण केलं, बघू शकताय तुम्ही. मी इथं पानं वगैरे मांडलेत पुढं ते, आणि पाठीमागचं जे आहे ते तिनंच केलं होतं. नंतर इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण ठेवली, बघू शकताय तुम्ही. आणि माझं आतलं होईपर्यंत कांचन बाहेर रांगोळी काढत होती. तर बघू शकता इथं कांचननी आणि आमच्या विहीनबाईंनी मिळून छान रांगोळी काढली काढलेली आहे. विहीनबाई म्हणजे म्हणजे माझा जो पुतण्या आहे ना, पूजाचा भाव आहे ना, त्या त्याला पण इथलीच मुलगी केलेली आहे बनपुरीचीच. मग त्या पण जवळच आहेत राहायला. तर बघू शकताय दोघींनी मिळून खूप छान अशी रांगोळी केली आहे. पाठीमागं आपण याच घराच्या वास्तुशांतीला आलो होतो, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जेव्हा आमची पूर्ण फॅमिली आली होती.
म्हणजे आम्ही असं नावालाच वेगळा वेगळा राहिला आहे कामानिमित्त, पण बाकी मग सगळी फॅमिली एकत्रच आहे असं असते. असं नाही की जावेचा मुलगा जावेची मुलगी आणि ती काकू चुलती असं नाही. एकदम आपुलकीने सगळे आमच्या घरात वागतात. पूजा पण जसं तिच्या आई बा आई पप्पांना असं हे करते ना, तसंच नानाला आणि काकूला पण हे जपते. तर खूप छान म्हणजे आमचं सगळ्याच फॅमिलीचं बॉन्डिंग आहे. तुम्हाला बऱ्यापैकी व्हिडिओ ते दिसूनच येतं. आणि आता इकडलं डेकोरेशन केलं आहे मी आणि आता इकडलं करायला लागले.
होय होय. त्यांनी काय केलं ह्याच्यात ब्लॅक रेल्वे मोठी लाईट करूया. त्याचा व्हिडिओ करा. हा रेल्वेचा आहे हा.
चालू जाईल.
केला की
कुठला?
काय कशी दिसते?
<laughs>
कांचन जरा इकडे वळव ग. आवाज काढ, झुक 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 येऊ दे की. चाक मोडशील, चाक मोडशील. अशी सरळ कर की सरळ ठेव का तशीच असते.
अशीच असते.
हा चांगले.
आधी बघायला आलाय पळत पळत.
हम्म.
चाक मोडलंय खाते मग.
तुझंच का तुझंच काम असेल मोडायचं. खाली मी म्हणून चाक मोडशील.
आणि आहोंचं आणि कांचनचं असं सारखं चालू असतं गमतीशीर बोलणं. ते दोघं असले ना एकदम घरात लय हसायचं वातावरण असते. मी तुम्हाला सारखं सांगत असते, मला तर खूप हसायला येतं. तर ती एकदम कांचन बालिश आहे ना, एकदम असं लहान मुलांसारखं करते. तर ती बसून इथं ट्रेन चालवून बघत होती, बघू शकताय तुम्ही.
हे लय दाबू नको दादू फुटतं.
ती पडल्याशिवाय राहत असते.
काय पण करते?
त्याला बारक्याला उठव, बारक्याला करा मध्ये थोडं दिसतं.
ए, जा, जा तू, जा. जा.
झालं तर मार खाशील म्हणावं.
धरूया आपण दोघं.
उभं करायचं उभं उभं उभं.
हम्म, दोघी जात आहे.
अहो असं जवळ न पडलेलं दिसत.
फास्ट हलवा की फास्ट.
बघा
हा कसं भांडण लागले म्हणे. हा, आता जमलं, आता जमलं. काहीतरी कुठले वर करून टाकू असं हळू सोड, थोडं हळू. हा
आता याचा व्हिडिओ मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत नंतर ना, स्लो मोशन मध्ये आहे ना. होय तर म्हणा येऊ आमच्या ऑडियन्सला,
हा, तुमचं ऐकत नाही बा आमचं. जरा वाय वाईस वाढवा की व्हॅल्यूम वाढव.
होय म्हणा. तर कांचन ना मला एकदम लहान मुलींसारखी वाटते. तर बघू शकता ती कशी बसली, एकदम छान क्यूट इनोसेंट वाटते. तर खूप छान वाटतं मला तिला. अजून तिचं काय लहानपण गेलेलंच नाहीये.
घे. घे, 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 घे. तो गेला शेवटचा सीन.
बोर नाही त्याच्यात वाटतं अजून काय नाही झालं का एवढंच का? हम्म.
तिळगुळ राहिली की.
ते बोल नाही म्हणजे.
ते एवढ्या म्हणते.
काय काय होतं घातलं नाही?
मग ती काय टाकले त्या पुढं हो?
थांब थांब थांब.
असली बरं दाखवा दाखवा.
टाक टाक एकदम.
नाही काय म्हणलं कुठं आहे?
पाच सहा बोर सहा बोर आहे.
आता इथं बोरणांचं डेकोरेशन चालू आहे आणि हे शूटिंग करायला लागले तर म्हणून मी कांचनच्या मोबाईलमध्ये म्हटलं जरा बिहाइंड the scene shoot करूया.
खालीच आहे की इथं आम्ही, हा? काय म्हटलं मला वाटलं गाव खाली बिली जास्त.
हा.
तर छान असं डेकोरेशन झाले, बघू शकताय तुम्ही. आणि कांचन सांगत होती तिच्या बोरणांच्या आठवणी, तर ते आम्ही ऐकत ऐकत मस्त डेकोरेशन केले. तर आधी ना एकदम शांत बसलाय आणि नाहीतर ही लई कडकड आणि खोडकर आहे. तर कसं काय शांत बसलाय मला पण प्रश्नच पडलाय. एकदम शांत बसलाय, नाहीतर आल्यापासून नुसतं त्याचा आपलं गोंधळ चालू होता. आणि झोपेतनं पण त्याला उठवलं होतं, झोप झोपेचं टाईम झालं होतं त्याचं, पण आम्हाला लगेच रिटर्न यायचं होतं माघारी, त्यामुळं मग त्याला झोपेतून उठवलं. पण व्हायचं तेच झालं, बायका यायला खूप वेळ झाला आणि टायमिंग तेच झालं, संध्याकाळ झाली, त्यामुळं मग आम्हाला तिथं राहावंच लागलं. तर असं कांचनने औक्षण करून घेतलं छान आणि नंतर मग मी पण करून घेतलं. तर तो जेवढी साखर चारल ना तेवढी खातच होता आणि म्हणजे काय त्यानं असं ओरडला नाही, रडला नाही, काही नाही, एकदम शांत होता. मग पूजाने पण औक्षण करून घेतलं. तर कुठं पण जाईल ना तिकडं आम्ही दोघीच असतो आणि जेव्हा आम्ही दोघी कुठं असतो ना मग तिथं सगळेच जण आपल्याला ओळखतच असतात. आता जिथं आम्ही कुठं पण जातो, जिथं गर्दी असते ना, तर जरी दहा बारा बायका असल्या ना त्यातल्या सात आठ जणी तर आपल्याला ओळखत असतात आणि सात आठ जणी तर आपले व्हिडिओज बघतच असतात. त्यामुळे कुठं जाईल तिकडं ना आमच्याच व्हिडिओची चर्चा चालू असते. मग लग्न असो, कोणता कार्यक्रम असो, काहीही असो, असं असतंय. आणि पूजाच्या ह्या सासूबाई आहेत संगीता वहिनी, तर त्यांना पण आमचे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्या खूप तोंड भरून कौतुक करतात कुठे जाईल तिथं, म्हणजे कोणाला पण सांगताना. तर तिथंच कार्यक्रमाला बऱ्याच बायका आलत्या, तर त्या सगळ्यांना सांगत होत्या दोघी जणी सौत सौते आहेत, खूप छान राहतात, असं कुठं बघायला भेटत नाही आणि व्हिडिओ पण ह्यांचे खूप छान असतात, तर असं सगळ्यांना सांगत होते. आणि ह्या पण विहीनबाईच आहेत. मी मगाशी सांगितलंच तुम्हाला, माझं पुतण्या आहे ना त्याची पण बायको आहे ना ती बनपुरीचीच आहे आणि ते पण पूजाच्या शेजारीच राहतात, ते पण म्हणजे त्यांच्या भावकीतलंच आहे. आणि त्यांना मी म्हणतो ते साडी चेंज करून या, तर <laughs> त्या नाहीत आल्या, तसंच त्यांचे व्हिडिओ केले. ह्या पण विहीनबाई आहेत, तर हे दोघी पण छान आहेत आणि सगळ्यांना असं खूप छान प्रकारे सांगतात. असं असतं व्हिडिओविषयी छान बनवतात, छान राहतात आणि असं छान वाटतं ऐकायला बघून. तर सगळ्यांनी औक्षण करून घेतले. आता बोरणांची तयारी चालू आहे.
सगळ्यांसमोर टाकायचं.
काकू तुम्ही इकडे या. काय ताई तुम्ही इकडे या. काका इथे बसले. ये काकू इकडे ये. ए तुम्ही दोघं पण टाका, तुम्ही दोघं टाका.
सर तू माग.
दादू सर की बाहेर साईडला.
हे दादू तिकडे गेला नंतर मध्ये नको.
हा.
ए, इथे या. Sarika ताई या. जाऊ दे, ते माझ्या मागे.
<laughs> जाऊ दे तिला, गेली तर.
नाही म्हणून सांगायचं.
हाय, चांगले आहे, चांगले असं चांगली येऊन बाय दिसते.
चेंज करा म्हटलं तर केलं.
तर आमच्या ज्या विहीनबाई आहेत त्या म्हणत होत्या माझ्यापाशीच बस Sarika ताई. तर मी होते ते आहोत कांचन तिकडे राहिली, मी तिच्यापाशी बसणार आहे. म्हणजे सवय झाली ना एकत्र बसायची, मग आपलं रोजच्या प्रमाणे मी तिकडे चाललेली. तर त्या म्हणत होत्या बसा बसा आजच्या दिवस माझ्यापाशी बसलं म्हणून काय होते. त्यामुळे मला त्यांनी तिथंच बसवलं. मग मी ह्या विहीनबाईंपाशी बसले आणि कांचन मग त्या दुसऱ्या विहीनबाईंपाशी बसले. आणि नंतर मग पूजाने सगळ्यांची ओटी भरली, सगळ्यांना वाण दिलं. तर तिला मी सांगत होते कसं करायचं ते, म्हणजे आता म तिला नव्हतं माहिती, मला पण नव्हतंच माहिती, पण आता हळूहळू माहीत होत जाते कसं करायचं, क काय करतात ते सगळीकडे जाऊन जाऊन. आणि तिनं कुंकाचे करंडे आणले होते वाण म्हणून देण्यासाठी. तर आमचं तर खूप सारं वाण असतो दरवर्षी ना, दोन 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 असं भरपूर वस्तू साठत असते त्या. आणि ह्या वेळेस तर ना जवळजवळ पाच सहा करंडेच आले असतील कुंकाचे ह्या वेळेच्या हळदी कुंकवाला. आणि इथं पण आता पूजाने तेच आणलं होतं. मी तिला वेगळं काहीतरी सजेस्ट केलं होतं, म्हणजे कसं हळदी कुंकवाचं कसं सगळे नुसतं घरीच नेऊन ठेवतात आणि त्याचं काही जास्त प्र प्रमाणात यूज पण होत नाही. मग तिला मी म्हटलं होतं वाटे किंवा असं वेगळं काहीतरी देऊया, म्हणजे एखादी वस्तू वगैरे काहीतरी दे. तर ती म्हटली की पहिल्यांदा, म्हणजे तिच्या घरचे पण म्हटले की पहिल्यांदाच करायचं आहे, त्याच्यामुळं फक्त हळदी कुंकूच देऊया. हळदी कुंकू आहे म्हणल्यावर कुंकाचे करंडेच बरोबर वाटतंय, योग्य वाटतंय, कारण आपण हे पहिल्यांदाच करणार आहोत. तर सुरु सुरुवात हळदी कुंकवाने झाली पाहिजे. मग त्यामुळे तिनं हळदी कुंकूच आणलं होतं. तर सगळ्यांच्या आता ब झाले नाही तर कांचनची पण ती ओटी भरून घ्यायला लागलेली आहे. तर पूजाला मी आणि कांचन ना दोघी एकत्र खूप छान राहतो ना. आता सगळ्यांनाच आमचं खूप कौतुक वाटतं, पण तिला खूप छान वाटतं.
घेत नाही.
ती प्रत्येक वेळेस आम्हाला एकत्र करत असते फंक्शनमध्ये, हा काकू तू इथं थांब, काकू तू तिथं थांब, असं असतं. तिला खूप छान वाटतं आम्हा दोघींना एकत्र बघायला.
तर अशा प्रकारे छान असा मस्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. पण एवढंच की खूप वेळ झाला आणि आम्हाला राहावंच लागलं, कारण आम्ही रिटर्न जाण्याच्या तयारीने आलो होतो. आणि दुसऱ्या दिवशी मग पहाटे निघलो तिथून. येऊस तर खूप थंडी वाजली होती, खूप म्हणजे खूप. एवढी रिस्क पहिल्यांदा घेतली होती. पहाटे पाचला निघलो होतो आम्ही, कारण आहोंना पण काम होतं त्याच्यामुळे. तर खूप थंडी वाजली आणि पहिल्यांदा एवढ्या थंडीचा एक्सपिरियन्स घेतला. आणि ह्या दोघी जणींना वेळ झाला होता, या शेवटी आल्या होत्या. तर या दोघी ताईंना पण तिने वाण दिलं, हळदी कुंकू लावलं. तर मस्त कार्यक्रम झाला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.